नमस्कार, मी सोनल स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनल सोनल्स कॉर्नर्समध्ये. तर आता 12वीचा 2025चा निकाल हा जाहीर झालेला आहे, म्हणजे निकालाची तारीख ही जाहीर झालेली आहे. तर आता हा रिझल्ट आहे तो तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा पाहू शकता. तर ह्या कोणत्या कोणत्या वेबसाईट आहेत, तर हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्याआधी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, पुणे यांच्यातर्फे एक प्रकटन काढण्यात आलेले आहे. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की सोमवार दिनांक 5 मे 2025 रोजी दुपारी 1 वाजता ऑनलाईन पद्धतीने निकाल हा जाहीर करण्यात येणार आहे. तर 5 मे म्हणजेच आज दुपारी 1 वाजता तुम्ही हा रिझल्ट ऑनलाईन पद्धतीने पाहू शकता. तर त्यासाठी कुठल्या कुठल्या वेबसाईट आहे ते खाली त्यांनी दिलेलं आहे. तर पहिलं पाहूया, result.digilocker.gov.in ही वेबसाईट आहे. नंतर mahhscboard.in, तसेच तिसरे आहे hscresult.mkcl.org ही एक वेबसाईट आहे. याच्यावरती तुम्ही ऑनलाईन पद्धतीने रिझल्ट पाहू शकता. आणखी काही वेबसाईट आहेत तर त्या बघूया. तर चौथी आहे result.targetpublication.org, तर नंतर result.navneet.com, तसेच एक TV9चे आहे ww.tv9hindi.com/education/board exam/Maharashtra board exam. तर अशाच प्रकारे खालीही 7 क्रमांकाचे, 8 आणि 9, एक आज तकची आहे, एक इंडिया टुडेची आहे. अशा ह्या 9 वेबसाईट आहेत एकूण. याच्यावरती तुम्ही तुमचा रिझल्ट ऑनलाईन पद्धतीने अगदी मोबाईलमध्ये सहज पाहू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा, तसेच व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच महत्त्वाच्या अपडेट्स तुम्हाला मिळतात. तर सबस्क्राईब करून ऑलवर सिलेक्ट करा.